नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. महाराष्ट्रात सत्ताधारी पक्षाची झोप उडवणारा हा दोन हजार चोवीस विधानसभेचा ताजा Opinion poll निवडणूक सर्वे. या सर्वेने मात्र राज्यात सत्तांतरांचे दिले संकेत. कोणत्या पक्षाला किती जागा, राज्यात महायुतीला किती आणि महाविकास आघाडीला किती, बघूया सविस्तर अंदाज. मित्रांनो, पहिला पक्ष येतो तो म्हणजे अजित पवार. अजित पवार यांच्या पक्षाला सध्या महाराष्ट्रामध्ये सतरा जागा मिळतील अशा प्रकारचा हा सर्वे सांगत आहे. त्यामुळे अजित पवारांचा पक्ष महाराष्ट्रात दुहेरी अंक संख्या गाठतोय हे नवल म्हणावं लागेल. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे प्रहार संघटना. प्रहार संघटना महाराष्ट्रामध्ये तीन जागावरती आघाडीवर असल्याचं चिन्ह सध्या या सर्वेनुसार कळतंय. त्यामुळे प्रहार बच्चू कडू यांना हा मोठा दिलासा मानला जात आहे. बहुजन विकास आघाडी दोन जागावरती महाराष्ट्रात पालघर जिल्ह्यामध्ये आघाडीवरती विजय मिळू शकते असा हा सर्वे सांगत आहे. त्यामुळे हितेंद्र ठाकूर यांचा पक्ष राज्यात कुणाच्या बाजूने जातो ते बघावं लागेल. पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. वंचित बहुजन आघाडीला महाराष्ट्रात फक्त एका जागेवरती अकोल्यामध्ये लीड मिळताना दिसते. या जागेवर त्यांचा विजय होताना दिसत आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकर यांची विधाने आणि त्यांनी कुणाबरोबर युती करावी हे आता त्यांना बघावं लागेल. मात्र हा त्यांना मोठा धक्का मानला जात आहे. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे शरद पवारांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांना राज्याच्या विधानसभेमध्ये पुढील दोन हजार चोवीसला सत्तेचाळीस जागा मिळतील असा हा सर्वे सांगत आहे. सत्तेचाळीस जागांमध्ये पन्नास आमदारांच्या आसपास शरद पवारांचे आमदार निवडून येताना दिसत आहेत. हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीसाठी सोनेरी क्षण म्हणावा लागेल, कारण की एवढ्या जागा येणं खूप मोठं काम आहे. त्यानंतर पुढचा पक्ष येतो ते म्हणजे M I M. M I एमला महाराष्ट्रामध्ये दोन जागांवरच लीड मिळताना दिसते. एक जागा आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि दुसरी आहे मुंबईमध्ये. या भागावरती सध्या एम I am आपला कब्जा करताना पुन्हा एकदा दिसत आहे. त्यामुळे एम I एमचा फायदा महायुतीला होताना दिसत आहे. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे काँग्रेस. काँग्रेसने महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी मुसंडी मारल्याचं चिन्ह दिसत आहे. काँग्रेसने सध्या महाराष्ट्रात सत्तावन्न जागांवरती लीड घेतल्याचं चिन्ह यावरून दिसतंय. त्यामुळे आगामी काळात काँग्रेस साठ जागांवरती महाराष्ट्रात जिंकेल असा दावा सध्या केला जात आहे. त्यामुळे सत्तेच्या चाव्या काँग्रेसकडे असतील असंही सध्या दिसत आहे. त्यानंतर पुढचा पक्ष आहे म्हणजे शिंदेंची शिवसेना. या पक्षाला महाराष्ट्रामध्ये तेवीस जागा मिळतील. यामुळे पक्ष फोडणं, दुसऱ्यांच्या पक्षातून आमदार पळून नेणं हे महागात पडते की काय अशी चर्चा आहे. महाराष्ट्रात अशा प्रकारचं राजकारण कधीही चालत नाही हा सर्वे सांगत असल्याचं चिन्ह सध्या दिसत आहे. त्यानंतर भाजपाला महाराष्ट्रामध्ये चोपन्न जागा मिळताना दिसत आहेत. महाराष्ट्रात भाजपा पन्नासवरती येणं हे भाजपसाठी सर्वात मोठी धक्कादायक बाब म्हणावं लागेल, कारण की वेगवेगळ्या प्रादेशिक पक्षांना फोडून आपला कब्जा राज्यावरती करणं हे भाजपला कुठेतरी खूप महागात पडताना दिसत आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी ही मोठी खूप संकटाची बाब आहे. त्यानंतर पुढचा पक्ष येतो तो म्हणजे शिवसेना. उद्धव ठाकरेंची शिवसेना या पक्षाला महाराष्ट्रात जवळजवळ एकाहत्तर जागांवरती विजय होताना दिसतंय. उद्धव ठाकरेंचं शिवसेना पक्ष नंतर चिन्ह आणि आमदार गेल्यानंतर मात्र उद्धव ठाकरेंनी पक्षाची बांधणी जबरदस्त केली, त्याचं यश म्हणावं लागेल असं दिसतंय. त्यामुळे ठाकरेंना एकाहत्तर जागा मिळत आहेत. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटत आहे? महाराष्ट्रामध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील? आपलाही अंदाज आमच्यापर्यंत पोहोचवा. उद्धव ठाकरेंना सर्वात जास्त जागा मिळतील का भाजपला, हे आपणही आपल्या सर्वेद्वारे सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.